टप्पा सातवा, माझा प्रभाग माझी जबाबदारी. प्रभागातील जनतेच्या आरोग्याची व कुटुंबाची काळजी. राष्ट्रवादी VJNT sale महाआरोग्य शिबीर मोफत औषध गोळ्या व उपचार व सर्व आॅपरेशन मोफत. प्रदेश अध्यक्ष रविकांत राठोड, शहर अध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली जुना विडी घरकुल संगमनगर येथे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिराला महिला, युवक, बालके, वयोवृद्ध व्यक्ती यांनी मोठ्या प्रमाणात या शिबिराचा लाभ 234 नागरिकांनी घेतला. या शिबिराला गौतम जाधव, निशांत गायकवाड, रतिलाल राठोड, शेख बागवान, सय्याद, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचे सर्व टीम, राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्रपरिवार उपस्थित होते. या शिबिराची संगमनगर भागात लोकांमध्ये चांगल्या कामाचे रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांच्या कामाची चर्चा होती. आरोग्य शिबिरासोबत पंतप्रधान जनआरोग्य योजना आयुष्यमान कार्ड ही काढून देण्यात आले. या शिबिरात कार्ड 72 नागरिकांचे कार्ड काढून देण्यात आले मोफत. वार बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1. स्थळ श्री सूर्यमुखी मारुती मंदिर, संगमनगर, प्लॉट नंबर 111, जुना विडी घरकुल, सोलापूर. डॉक्टर पिंडीपोल हॉस्पिटल, डॉक्टर कबाडे, सर्व सिव्हिल हॉस्पिटल येथील डॉक्टर उपस्थित होते. आयोजक रुग्णसेवक रुपेश कुमार, ललिता अशोक भोसले. संपर्क क्रमांक 9637044241.